मित्रो, आईची आणि मुलाची 2.5-3 वर्षानंतर आपल्या Ask वृद्धाश्रम अनाथाश्रममध्ये भेट मित्र. हां, या या, आतमध्ये या.
বসুন না, এখানে বসুন।
बैठो. आज Ask वृद्धाश्रम अनाथाश्रममध्ये असलेल्या आपल्याकडे रफिक होता. या रफिकचे नातेवाईक आज कलकत्त्यावरनं मित्र हो आज आपल्या Ask वृद्धाश्रम अनाथाश्रममध्ये भेटायला आलेले आहेत. बच्चों को देख के कैसा लगा? अच्छा लगा पक्का? हाँ। कितने साल के, 2-2.5 साल के बाद मिल गया बच्चा. मित्रों, आज आपल्या Ask वृद्धाश्रम अनाथाश्रममध्ये
पूर्ण होला.
आज रफिक शेख हा गेले 2-2.5 वर्षापासून आपण त्याला सांभाळतो आहोत. तो ससून हॉस्पिटलच्या बाहेर पडलेला होता, पूर्णपणे नग्न होता, त्याच्या अंगावरती कपडे नव्हते, पायात त्याच्या आळ्या पडलेल्या होत्या आणि त्याला उठता देखील बसता येत नव्हतं, तो पूर्णपणे अशक्त होता. त्याप्रमाणे मित्र आपण त्याला ससून हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, त्याला नीट केला आणि तो आज रोजी आपल्याकडे सुरक्षित आहे. आज 2.5 वर्षानंतर मुलाची आणि आईची भेट झाली. मित्र, कैसा लग रहा है आपको बच्चों को देख के?
अच्छा लगा.
अच्छा लगा, अच्छा लगा. हाँ? आणि हे त्याचे वडील आहेत. सुबह से लेके अभी तक एक मिनट भी मेरे पास से हला नहीं, हटा नहीं. मेरा बाप कभी आएगी, मेरी माँ कभी आएगी, यहाँ कंधा दबा, इधर कंधा दबा.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव दादासाहेब गायकवाड.
किती वर्षापासून आश्रम चालवता?
मी तसं 2013पासून मी काम करतो. आणि आश्रम हे माझं आता इथे 2.5-3 वर्ष झाले.
तरी सध्या आपल्याकडे किती मुले आहेत?
आम्ही माझ्या मुली सांभाळत नाही.
दादा, introduction करवा.
जे सांभाळतो ते आम्ही 20-25 वर्षाच्या पुढचे सांभाळतो, आम्ही लहानांना सांभाळत नाही. तसं माझ्याकडे आता महिलावरती 6 आहेत आणि पुरुष जवळ 15 पुरुष आहेत माझ्याकडे.
सपोज कधी लहान तुम्हाला भेटलं तर मग त्याचं काय कराल?
नाही, आम्ही सांभाळणार त्यांना.
अच्छा, मग ते
आम्हाला फक्त 25 वर्षाच्या पुढेच पाहिजेत माणसं.
म्हणजे दुसऱ्या आश्रमात डोनेट वगैरे करता तुम्ही त्यांना भेटले तर?
नाही नाही, आम्ही त्यांना स्वीकारतच नाही. आमच्याकडे फक्त आजी आजोबा आणि बेवारस जे रोडवरती पडलेले आहेत तेच लोक.
दादा, इंट्रोडक्शन करवाएं थोड़ा सा, इनको दिखाते हैं कैसे लोग लेते हैं अपन.
तर जे फक्त पोलिसांकडनं आमच्याकडे दाखल होतात आणि जे फक्त ससून हॉस्पिटलकडनं आमच्याकडे दाखल होतात त्यांचाच आम्ही सांभाळ करतो.
हं. कायदेशीर आहे.
कायदेशीर पूर्णपणे त्यांच्याकडनं पत्रबित्र घेऊन आम्ही लहान मुलांची मुलींची आम्ही सांभाळ करत नाही.
बरोबर. कोणी पण आणून देईल तर ते स्वीकारत नाही.
नाही नाही नाही. आणि पेडवाले तर आम्ही मुळीच स्वीकारत नाही.
बरोबर. बरोबर आहे. छान वाटलं तुमच्या आश्रमाच्या नियमाटी ऐकून. हं. गाव कोणतं आपलं?
मी लातूरचा आहे, मूळ लातूरचा आहे.
अच्छा.
जन्म माझा लातूरचा आहे. पुण्यामध्ये लहानाचा मोठा झालेलो आहे.
हां.
शिक्षण ते पुण्यामध्येच माझं झालेलं आहे पूर्णपणे.
हं. कळते नाही? हाँ, हिंदी कळते? आपका नाम बताइए पूरा. अच्छा, पूरा नाम बताइए.
अरे खाना खाया ना तूने क्या नहीं खाया? दो बार लिया ना.
জোরে জোরে বলো।
মোহাম্মদ রফিক।
এই তো।
हाँ, व्हेरी गुड.
এখন তোমার আব্বা মা চলে এসেছে, তোমার তো সাহস বেড়ে যাবে, তাই তো?
আপনি কিছু বলুন, আপনার ছেলেকে পেয়ে আপনি কিছু বলুন।
না, আমি আমার ছেলেকে পেয়ে আমি খুশি আছি।
জোর করে বলো।
আমি খুশি আছি ছেলেকে পেয়ে।
কত বছর আগে হারিয়ে গেছিল?
তা হয়ে যাবে 2 বছর, 2.5 বছর হয়ে যাবে।
কিভাবে হারিয়ে গেছিল?
ও আপনি চলে গেছিলো, দিয়ে আমরা সন্ধ্যেবেলায় খুঁজছি, দিয়ে সেই থেকে খুঁজতে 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 অনেক দূর চলে গেছি।
उसका फॉर्मेलिटी जो भी करना है।
আর খুঁজে পাইনি। এদিকে চলে এসে তো কী করে পাবো?
क्योंकि ट्रेन भी 6:35 को है।
বর্ধমান গেছি, বিহার গেছি, তারপরে ঝাড়খণ্ড গেছি, তারপরে যেখানে যেখানে আত্মীয় আছে সেখানে সেখানে খবর
6:35 को आप लेट बहुत आए ना।
नहीं नहीं, एक्चुअली क्या हो गया, मैं भी काम करने वाला इंसान है, तो फिर वो आते आते इतना ट्रैफिक है।
দিয়েছি। বলেছে না আসেনি। যেখানে যেখানে আত্মীয় ছিল সেখানে সেখানে খবর দিয়েছি।
তারপরে এদের সাথে কন্ট্যাক্ট কি করে হলো?
ये इनका प्रूफ।
এদের সাথে ওই থানা থেকে।
থানাতে, থানার মেশিন ডায়েরি করা ছিল?
হ্যাঁ।
না, আমরা
তা জানি না।
মানে থানায় ডায়েরি করা ছিল, তাই তো?
ডায়েরি এবারে করি না। না না, এবারে আমরা
না না
এবারে আমরা কিছু করিনি তো।
ডায়েরি করি না। আমরা তিনবার ডায়েরি হয়েছিল।
না, তখন করেছিলেন তো?
হ্যাঁ, আর তারপরে আর করি না।
হ্যাঁ, তখন করেছিল।
না, ওই ডায়েরিটা করেছিলেন, সেই জন্যই এরা খবরটা দিতে
হ্যাঁ হ্যাঁ
হ্যাঁ।
পেরেছিল।
হ্যাঁ হ্যাঁ, মানে এমনি মৌখিকভাবে থানাতে জানানো ছিল।
হুম হুম।
अच्छा, पुलिस कंप्लेंट भी किया था क्या इसका?
না না,
ये क्या है?
वो ऐसा निखोज हो गया बोला तो।
ও जो
अच्छा, लिखा लिखा लिखा
हाँ, लिखा है।
হ্যাঁ, লেখাটা।
हाँ, चिपका नहीं।
चिपका दिया है। देख भाई बंदा तेरा कहाँ कहाँ नहीं चिपकाया गया और तो पुणे में महाराष्ट्र में क्या करने आ रहा था?
ও
अच्छा हुआ है कि हम मिल गए ना तो तू मर जाता था ये।
তুমি কি করে চলে এসছো ওখান থেকে?
मुहर्रम देखने के आया था।
জোর করে বলো, ট্রেনে চাপলে কি?
मुहर्रम देखने के आया था।
বাংলায় বলো, আমি বাঙালি।
এই বাংলায় বল।
मुहर्रम देखने के आया था तो इसका घर पर
হুম হুম।
मिला नहीं।
এই কাজ করছে না।
হুম
কাজ করছে।
ओके ओके, इधर ছেড়ে দেন वो
ও মনে করছে আমার,
किती वर्ष झाले यांना?
उसका भैया।
ও মনে করছে আমার বোনাই, এটা এটা আমার দাদা,
त्याला 2-2.5 वर्ष
2.5 वर्षाचा.
এখনো চোখ ওর ঘুরছে।
হ্যাঁ হ্যাঁ।
ওরা তো এমনি দুর্বলতা হয়ে গেছে।
त्याला आम्ही पत्ता विचारतो.
हाँ, उसका उसका भी ओरिजिनल देखने की जरूरत नहीं ना, गरज नहीं ना।
मैं हूं ना.
बस
हं, हं, हं.
मैडम।
यांच्यामुळं भेटलं बरं का.
কোথায় যাবো না
यांनी थोडी मध्यस्थी केली. सिटीमध्ये राहतात ते खूप दूरपर्यंत.
এই তুই এসছিস বললি অনেক কাছে
असं काय पत्ता शोधत आले काय माहिती. त्यांना गावावरून थोडंसं काही माहिती मिळाली, त्यामुळे ते इकडे आले. तर ते बरं झालं त्यांच्यामुळे.
तुमचा परिचय?
ওর পয়সা আমি আনিনি,
हां, माझं नाव
तुमचं नाव काय?
পরে আসবে পয়সা তখন নিয়ে যাবো।
रुपाली यादव. माझं इथं शॉप आहे ना, गोल्ड शॉप, इथंच आहे पलीकडे.
নিয়ে গিয়ে কী করবো?
कोणतं शॉप आहे?
सोन्या चांदीचं दुकान इकडे.
अच्छा, हा, जाताना उजव्या हाताला, खाली उतरताना उजव्या हाताला ते मेडिकलच्या समोर ते आता जे नवीन एक झाले दुकान, ते पेंटिंगचं दुकान झालेलं आहे.
हां हां हां, एकच दुकान आहे इथं पलीकडे. हो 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 हो, त्याच्याच अपोजिटलाच आहे.
हा, बिलकुल बिलकुल बिलकुल. ते नारळाच्या झाडाच्या शेजारी, मेडिकल शेजारी.
हां, बरोबर बरोबर. हां, तुम्हाला जाता येता बघितलंय मी कधी, पण
বুঝতে পেরেছিস? এমনি এমনি নিয়ে গিয়ে আমি কী
हां
असं काही लक्षात नाही की
और
আমাদের বয়স হয়ে গেছে,
तुमचं असं काम असेल.
हा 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 ते माझी ॲम्ब्युलन्स आहे ना.
এটা বিনা ধার করে লোন পয়সা না হলে ছাড়ছি বল।
हां हां, तेच गाडीमध्ये जाता येता.
रफीक बेटा, खुश हो क्या नहीं
कपड़ा
কি বলছে
बेटा?
बेहतर जान
हाँ, खुश है।
যে খুশ হ্যাঁ?
अरे पापा को भूल गए, मम्मा पापा मिल गए तो पापा को भूल
भैया,
अंदर जाओ।
गए. अरे वाह पट्टू साहब,
इनको लेके जाओ थोड़ा अंदर।
नहीं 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 भूलेगा।
देख बेटा बोल रहा मैं बहुत मार खाएगा ये हमारा से।
देखो तुम्हें अभी यहाँ मार मार सुनना है क्या? तो आपको मारा मारी करना है आपका. अब हमने कहा कि आपको रुकना है और 10-15 मिनट रुकना पड़ेगा ना आपको.
सहारा देता है। फिर 10 साल पहले हो गया था ये आश्रम में, 2.5 साल से।
हाँ देखो, ये बाबा पुणे से है, रेबेलो से रेबेलो.
হয়ে আছে 5 মাস
हाँ, पुणे कैंप से है.
করেছে আমার
पुणे कैंप से शिवाजी महाराज. आ जाओ यहाँ पे. नहीं देखो, ये बाबा पुणे के हैं, ये पुणे के नाना पेट के हैं. हाँ, रिलेटिव कोई नहीं है इनको, कोई नहीं है. ये यानी पूरा ये बाबा पुणे के ससाने नगर के हैं. सलाम अलैकुम बोलो.
देखो सर।
हाँ, सलाम अलैकुम बोलिए.
ওয়ালাইকুম।
गलती से बोल दिया।
हाँ, होता. ये बच्चा यूपी का है, ये बच्चा यूपी का है, यूपी अयोध्या पहले से लाहौर से. ये बच्चा महाराष्ट्र से है, नाशिक का है. नाव काय रे? और ये
मैं खड़की माली माली।
खडकी, खडकी बाजार से, पुणे की खडकी बाजार से है. हाँ, ये बच्चा महाराष्ट्र से है, सातारा.
हाँ, सिमरन को भी लेके जाएंगे साथ में. ये बाबा पुणे के हैं. चलो ऊपर चलो.
पानी लेके जाए आश्रम में, ठंडा पानी ले.
चलो ऊपर ऊपर चलो, ऊपर चलो.
वो आएगा वो तो साथ में लेके आएगा ना.
हाँ. ए ये आजी जो दादी जो है, ए, रफिकचे वडील आहेत का? आपल्याकडे रफिक आहे ना, रफिक मुलगा, त्याच्या आई वडील आलेले आहेत त्याला घेऊन जायला. ये लावारिस कोल्हापुर के कोई नहीं है इसको. नीचे का जो साइड है वो पुरुष लोगों के लिए, ऊपर का महिला लोगों के लिए है. या ये
वालेकुम सलाम रहमतुल्लाह.
हे रफिकचे वडील आहेत का? आणि रफिकच्या आई पाठीमागं आहे. हा, कोलकात्यावरून आलेले आहेत, काय
येऊन भेटून गेला.
खंडवा खंडवा.
कोंडवाकडून आले आहेत. आणि हे बघा, हे आमचे सिमरन कोण आहे ये?
आपका नाम बोलो.
मदीना महबूब सय्यद.
हाँ, अरे दादा है, लेकिन वो रफीक के पिताजी है.
आपका नाम बोलो.
सिमरन.
ये सिमरन ताई है, ये एक ताई है.
ये नागपुर से.
ये लोग कितने दिन से आप इधर हो?
अभी एक महीना हो गया.
एक महीना है.
हाँ.
आप कितने दिन आए हो इधर? एक महीना हो गया.
एक 1.5 साल से है मानसिक रूप में.
नहीं, इसलिए ये भैया इधर सब देखभाल करता है. जो लोग खो भी जाता है, जिधर मिलता नहीं किसी को, ये मदद करते हैं उन लोगों को, उनके घर में लेके जाते हैं.
हाँ,
ये एक ताई है. आपका नाम बोलो.
ये सलाम वालेकुम बोलो बेटा.
नसीब. सलाम अलैकुम.
ये नसीब है. पूरा नाम क्या? पठान.
शाह.
शाह शाह.
Thank you.
हाँ, ये मालेगाव के, महाराष्ट्र के मालेगाव की है ये लड़की.
धुळे मालेगाव, धुळे धुळे मालेगाव.
मालेगाव, धुळे धुळे मालेगाव की.
हाँ, चलिए हमारा.
हां, आणि ही मुंबईची आहे, ती तरुणी मुंबईची आहे, ही आजीबाई सोलापूरची आहेत.
हं, हं.
हां, अशा प्रकारे आपण या जागेवरती बेवारस. चाय बना प्लीज.
नाही नाही, खूप छान वाटलं की तुम्ही एक समाजासाठी खूप चांगलं म्हणजे
हां, चाय बनवतो, चहा बनव.
हाँ, बनाते.
काम करताय.
हां, तिकडे किचन आहे.
खाना पीना
तिकडे जेवण बनवलं जातं आपलं.
इधर आए, प्रॉब्लम नहीं होता रहने के लिए.
आपल्या देशामध्ये काही देवासमान माणसं असतात, ती खरोखर देवापेक्षा कमी नाही आहेत, तर ती समाजाची अगदी मनोभावे सेवा करतात. इथे आपलीच माणसं आपल्याला जड होतात, पण हे एवढे मोठ्या मनाचे माणूस आहेत. यांनी थोड्या वेळापूर्वी नाव सांगितलं, एक्झॅक्ट मी विसरले, सांगता काका?
राणा साहेब.
हां.
दारासाहेब गायकवाड. तर आपली समाजासाठी एवढी मोठी छान सेवा आहे, तर ते बघून खरंच आम्हाला म्हणजे आनंद वाटला. आणि माझं शॉप जवळच असल्यामुळे तुम्हाला कधी काही मदत लागली तरी मला निसंकोचपणे सांगत जा. मला जेवढी जमेल तेवढी मी तुम्हाला मदत करत जाईल. आणि तुमचं हे कर्तृत्व पाहून आम्हाला अगदी म्हणजे मन भरून आलं की इतके छान कल्पना तुम्हाला परमेश्वरानं सुचवली कुठून, याचाही थोड्या टायमाने आपण तुम्हाला चौकशीतून थोडंसं मला बरं वाटेल माहिती पडली तर.
सिमरन इधर है बेटा, मुझे कुछ बोला नहीं ना अभी?
नहीं।
कुछ नहीं। जा, बैठ।